मंडळी नमस्कार. मी जर तुम्हाला म्हणलं की एका बैलाने चक्क स्कूटी चोरी केली आहे तर तुम्हाला विश्वास बसेल का? नाही ना? मंडळी, असंच होते. सोशल मीडियावरती सध्या एखादी गोष्ट एका व्हायरल झाली की ती एवढी व्हायरल होते की पुसता टाव राहत नाही आणि त्याच व्हायरल गोष्टीच्या पुन्हा न्यूज बनतात. मंडळी, असंच काय झालं आहे, ऋषिकेशमधला एक व्हिडिओ समोर येतोय, ज्या व्हिडिओमध्ये एक नंदी महाराज जे आहे ते येतात आणि त्या स्कूटीवर जे आहे ते बसण्याचा प्रयत्न करतात आणि चक्क त्याच वेळामध्ये हँडल लॉक नसल्याने ती स्कूटी सरळ पुढे जाते, सरळ पुढे जाते आणि पुढे जाऊन जाऊन जे आहे ते अगदी चालायला लागते स्कूटी आणि पुढे जाऊन एका भिंतीला धडकून जे आहे ते थांबते. आता हाच व्हिडिओ जो आहे तो एका कॅमेऱ्यामध्ये शूट होतो आणि कॅमेऱ्यामध्ये शूट झाल्यानंतर तोच व्हिडिओ सोशल मीडियावरती तो व्यक्ती टाकतो आणि व्यक्तीने तो व्हिडिओ सोशल मीडियावर टाकल्यानंतर जे आहे ते काही वेळातच तो व्हिडिओ मिलियनमध्ये जातो आणि जवळजवळ मिलियन म्हणजे दहा लाखापेक्षाही जास्त लोक त्याला शेअर करतात. तर मंडळी, तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार मंडळी, नमस्कार. मी जर तुम्हाला म्हणलं की एका बैलाने चक्क स्कूटी चोरी केली आहे तर तुम्हाला विश्वास बसेल का? नाही ना? मंडळी, असंच होते. सोशल मीडियावरती सध्या एखादी गोष्ट एका व्हायरल झाली की ती एवढी व्हायरल होते की पुसता टाव राहत नाही आणि त्याच व्हायरल गोष्टीच्या पुन्हा न्यूज बनतात. मंडळी, असंच काय झालं आहे, ऋषिकेशमधला एक व्हिडिओ समोर येतोय, ज्या व्हिडिओमध्ये एक नंदी महाराज जे आहे ते येतात आणि त्या स्कूटीवर जे आहे ते बसण्याचा प्रयत्न करतात आणि चक्क त्याच वेळामध्ये हँडल लॉक नसल्याने ती स्कूटी सरळ पुढे जाते, सरळ पुढे जाते आणि पुढे जाऊन जाऊन जे आहे ते अगदी चालायला लागते स्कूटी आणि पुढे जाऊन एका भिंतीला धडकून जे आहे ते थांबते. आता हाच व्हिडिओ जो आहे तो एका कॅमेऱ्यामध्ये शूट होतो आणि कॅमेऱ्यामध्ये शूट झाल्यानंतर तोच व्हिडिओ सोशल मीडियावरती तो व्यक्ती टाकतो आणि व्यक्तीने तो व्हिडिओ सोशल मीडियावर टाकल्यानंतर जे आहे ते काही वेळातच तो व्हिडिओ मिलियनमध्ये जातो आणि जवळजवळ मिलियन म्हणजे दहा लाखापेक्षाही जास्त लोक त्याला.